पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील वाढवण बंदर प्रकल्पाच्या भूसंपादनाच्या वेळी जे भूधारक आहे त्यांनी उपस्थित राहावे असे आदेश डहाणूच्या उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयानं दिला आहे. वाढवण बंदर प्रकल्पाच्या संपादनात येणाऱ्या मालमत्तेची जमीन, झाडे, बांधकामे, विहीर व बोरवेल संयुक्त मोजणीची कार्यवाही 16 व 18 डिसेंबर रोजी करण्यात येणार असून सर्व संबंधित कारक व लगतधारक यांनी संयुक्त मोजणी वेळा हजर राहण्याचे आदेश डहाणूच्या उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयानं दिला आहे. तर ही प्रक्रिया प्रकल्प व्यवस्थापक भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण परियोजना इकाई पनवेल या भूसंपादन संस्थेमार्फत वाढवण बंदर प्रकल्पाच्या डहाणू तालुक्यातील प्राप्त झालेल्या भूसंपादन प्रस्तावानुसार सक्षम प्राधिकारी ग्रीनफील्ड महामार्ग तथा उपजिल्हाधिकारी सूर्या प्रकल्प डहाणू यांच्यामार्फत राबवण्यात येत आहे.